तर मित्रांनो स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण टायगर झिंगे पकडलेले आहेत आणि दोन दिवस आपण टायगर झिंगे पकडले आहेत. पहिल्या दिवशी आपण एक एकूण सहा टायगर झिंगे पकडलेले आहेत आणि आपण दुसऱ्या दिवशी सुद्धा आपण आपण एकूण टायगर पाच झिंगे पकडलेले आहेत. त्यामध्ये कोळंबीसुद्धा काही आहेत, काही अंड्यावर सुद्धा आहेत आणि काही बाकीचे पण मासे आहेत. व्हिडिओमध्ये खूप मजा येईल, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. चला तर आता फिशिंगकडे जाऊया. तर मित्रांनो फायनल आपण आलो होतो आज झिंग्याच्या दाव जाळ्यावरती आणि तुम्ही बघू शकता मागे थर्माकोल आहे आणि आता जाळ्या बघत या साईडला जायचे. तर पाहूया चला तर परत एकदा आपण झिंगे पकडणार आहोत, टायगर झिंगे ज्याला कोळंबी म्हणतात, आणि भरपूर असे झिंगे पकडणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये मजा येईल. तर चला आता चेक करूया आपले जाळे. मित्रांनो समोर टायगर झिंगा आहे, तर बघूया त्याला आता. माहिती नाही कोणती मासे आहे पण टायगर झिंगा वाटतोय. मित्रांनो टायगर झिंगाच आहे, हे बघू शकता तुम्ही. टायगर झिंगा आपला पहिला टायगर झिंगा आहे. मित्रांनो हा पहिला असा टायगर झिंगा आहे जो पाव किलोच्या जवळपास तीनशे ग्रामपर्यंत असू शकतो. चला त्याला पूर्णपणे काढून घेतो आणि टाकून देऊ आपल्या बॅगमध्ये. तुम्ही बघू शकता हा टायगर झिंगा आपला. समोर एक टायगर झिंगा आहे किंवा कोळंबी असू शकतो, तर पाहूया त्याला आता. हा खाली आहे बघा. ओ my God, मित्रांनो हा टायगर झिंगा आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा मित्रांनो, बघू शकता पायाला काहीतरी झालेला आहे. आणि आजचा आपला दोन नंबरचा टायगर झिंगा आहे. मित्रांनो समोर एक टायगर झिंगा आहे, बघू शकता आपला तीन नंबरचा टायगर झिंगा हा बघा. आणि I don't know, हा खूपच आल्हाद अडकलेला आहे. तुम्हाला मी लावी काढून दाखवतो. हे बघा पूर्णपणे काढलेला आहे बाहेर मी याला.
मित्रांनो आपल्या मधल्या थर्माकोलवरती एक झिंग मासा अडकलेला आहे, शेंगट मासा, शेंगाडा मासा ज्याला बोलला जातो, तो इथे आहे आणि काढणं खूप कठीण आहे याला. तर मित्रांनो आपण काढलेला आहे आणि खूप कठीण गेलेला आहे काढण्यासाठी मासा. तर आता टाकून दे बॅगमध्ये याला. आता आपल्याला चांबारी मासा पण एक लागलेला आहे, बघू शकताय. जस्ट मी तो काढा पण आहे आता, हे बघा मित्रांनो आणखीन एक शेंगट मासा आलेला आहे, हे बघू शकताय. मित्रांनो पूर्णपणे काढून घेतला आपला शेंगट मासा आहे, बघा बघा. ओ my God मित्रांनो समोर, ओ my God मित्रांनो टायगर झिंगा आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा मित्रांनो आपला टायगर झिंगा. मित्रांनो अशा प्रकारे आपण काढून घेतलेला आपला चार नंबरचा टायगर झिंगा टाकून दे बॅगमध्ये आपल्या आता. मित्रांनो आपले आता जाळे बदललेले आहेत, सध्या व्हाईट कलरचे जाळे ते बघू शकताय, बहुतेक दिसणार पण नाहीये. आणि ह्या जाळ्याला खूप झिंगे टायगर झिंगे लागतात, पण आज काय झालं की लागत नाही ती. आणि खाली बघू शकताय मासा आहे, बहुतेक टायगर झिंगा वाटतोय, तर पाहूया. ओ my God मित्रांनो इथं टिलापी फिश लागलेली आहे. तर असं होतं कधी कधी. हे बघा मित्रांनो काढून घेतलेला आहे मी ते आपली टिलापी फिश. मित्रांनो खाली एक मासे आहे कोणती काय जाळे अडकले खाली, तर काढून बघूया आता. आणि मित्रांनो हे बघू शकता कोळंबी झिंगा आहे आपल्या अंड्यावरचा, तर हा आहे. आणि हे बघू शकता मित्रांनो आपला कोळंबी झिंगा अंड्यावरचा आहे फुल. तर मित्रांनो आपल्या अशा प्रकारे आज आपले जाळे संपलेले आहेत, तुम्ही बघू शकता माझा थर्माकोल आहे आणि हे बघू शकता आपले त्याला आपण मारला दोर आहे. तर भेटूया दुसऱ्या जाळ्यावरती. तर मित्रांनो आपण पुन्हा एकदा आलो आपल्या जाळ्याच्या दावांवरती, बघू शकता तुम्ही कंची माझ्या हातामध्ये आहे आणि आपण दोन दिवस गॅप टाकलेला आहे, तर आज चेक करूया आणि ऑब्विसली आपल्याला जास्त झिंगे सापडतील अशी आशा आहे. तर चला आता चेक केल्यानंतर आपल्याला समजेल की आपण किती टायगर झिंगे पकडू शकतोय. मित्रांनो बऱ्याच वेळानंतर आपल्याला खाली एक मासे आहे, तर टायगर झिंगा वाटतोय, पण पाहूया. हो हे बघू शकता मित्रांनो हा एक कोळंबी झिंगा, हे बघा, हे बघू शकताय.
मित्रांनो, आपण आणखी एक काढलेला आहे आपली चिलापिया फिश. हे बघू शकता मित्रांनो, आपण काढून घेतलेली आपली चिलापिया फिश. मित्रांनो, आपल्याकडे दोन नंबर टायगर झिंगा आहे. खूप मेहनतीने काढलेला, खाली खाली जुनी जागा अडकली होती आणि हे बघू शकता ऑलरेडी निघेलच आहे आपला. हे बघू शकता, काढून घेतलेला आहे आपण. मित्रांनो, समोर दोन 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 झिंगे आहेत. ओ my God, हे बघा दोन दोन बघू शकता, एक काढून घेतलेला आहे आपण. हा एक आहे. मित्रांनो, समोर एक वाटतो. हा बघा टायगर झिंगा सापडलेला आपल्याला आणखी. खूप वेळानंतर सापडला मित्रांनो टायगर झिंगा, बघू शकता. हे बघा, हा बघा मित्रांनो टायगर, हा बघा मित्रांनो टायगर झिंगा आपला. जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आज आपली फिशिंग कशी वाटली, टायगर झिंगा आपली कशी वाटली किंवा नेट फिशिंग कशी वाटली ते खाली कमेंट नक्की सांगा. आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.